हळद पिकामध्ये होणाऱ्या बुरशीजन्य रोगांपैकी करपा हा महत्त्वाचा रोग आहे. या रोगाचं वेळीच जर नियंत्रण न झाल्यास उत्पादनामध्ये वीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत आपली घट होऊ शकते शेतकरी मित्रांनो. तर याची कारणे आणि लक्षणे पुढीलप्रमाणे आपण बघणार आहे मित्रांनो. तर याच्या मातीमधील काय होतं, मातीमधील जर जास्त ओलावा किंवा पंचवीस डिग्रीपेक्षा जास्त तापमान असलं तर या रोगास खूप जास्त हे वातावरण अनुकूल असते. जसे सकाळी पडणारं धुकं, दव या रोगास हे पण खूप जास्त अनुकूल असते. तर मित्रांनो यामध्ये काय होते, आपल्याला दोन प्रकारच्या बुरश्या असतात आपल्या या करपा रोगामध्ये मुख्यतः. तर त्या दोन प्रकारच्या बुरश्या एक अशा आहे मित्रांनो, त्याचे नाव तुम्हाला सांगतो. कॉलेट्रिकम बुरशी आहे आणि एक टॅफे नावाची बुरशी आहे. तर त्या दोन बुरश्या आपल्या हा सुरुवातीला कशा पद्धतीने आपल्या प्लॉटमध्ये पानावरती येतात आणि त्याचे आणि वाढ कशी होते हे आपण पुढील प्रमाणे तुम्हाला मी प्रत्यक्ष या प्लॉटमध्ये दाखवून देतो मित्रांनो. चॅनलला आपण जर नवीन असाल मित्रांनो, चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. पुढील पुढील प्रमाणे आपल्याला त्याची माहिती हे मिळत राहतील मित्रांनो. तर चला बघूया पुढे कशा पद्धतीने त्या प्लॉटमध्ये आहे आपल्या करपा रोगाची लक्षणं कशा पद्धतीने राहतात मित्रांनो. तर हे बघू शकता मित्रांनो, तर ह्या असा डॉट राहतो मित्रांनो. आधी सुरुवातीला हा डॉट बारीक आहे. हे कॉलेट्रिकम फंगस आहे मित्रांनो. ही कॉलेट्रिकम फंगस म्हणजेच आपल्या लिप स्पॉट म्हणतो, असे छोटे बारीक टिपके राहतात. तर याचं रूपांतर काय होतं मित्रांनो, हा नंतर हा लिप स्पॉट हा थोडा मोठा होतो. हे बघू शकता दुसऱ्या साईडला हा मोठा झाला. त्याच्यानंतर हा पुढे आणखीन थोडासा दिवस झाल्यानंतर हा पुढे आणखीन त्याच्यापेक्षा मोठा होतो. बघू शकता आतल्या बाजूनं हा व्हाईट राहतो आणि बाजू एकूण साईडनं असा हा गेरू रंगाचा राहतो, मध्येच मध्येच पांढरा राहतो आणि साईडला गेरू रंगाचा आहे. तर त्याच्यानंतर हा असा मोठा होतो. तर मित्रांनो हा मोठा होऊन याच्यामध्ये हा पूर्ण साईडला पानावरती स्प्रेड होतो आणि याच्यात रूपांतर पूर्ण आपल्याला हे करप्यामध्ये नंतर हे दिसूनच येते. तर करपा काही नवीन नाही तुमच्यासाठी, माहितीच आहे तुम्हाला करप्याचं रूपांतर कशा पद्धतीने किती मोठं पान पूर्ण कव्हर करते. पण याच्यासाठी जर मित्रांनो आता जर नियोजन घेतलं ना मित्रांनो, तर चांगल्या पद्धतीने आपल्याला याच्यावरती कंट्रोल करता येईल, याचा फायदा होईल आपल्याला, चांगला पिकाला उत्पन्नाला चांगला फायदा होईल मित्रांनो. तर हे आहे कॉलेट्रिकम फंगस मित्रांनो, याला आपण लिप स्पॉट म्हणतात, लिप स्पॉट. तर मित्रांनो हा झाला एक प्रकार. तर आणखीन एक दुसरा प्रकार येतो टॅफेना नावाची बुरशी मित्रांनो. तर त्याचं पण तुम्हाला मी लक्षण कशा पद्धतीने आहे प्लॉटवरती ते तुम्हाला दाखवून देतो. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, ह्या टॅफेना नावाची बुरशी मित्रांनो, जे की खूप असंख्य असे बारीक बारीक टिपके असतात यावरती आणि याच्या रूपांतर नंतर पुढे चालून हे आपल्या करप्यामध्ये होते. तर मित्रांनो याच्यासाठी अनुकूल वातावरण कसं असते माहीत आहे का, की सकाळी धुकं पडणं, दव पडणं आणि नंतर जमिनीमध्ये प-, ओलावा खूप जास्त असणं आणि, आणि टेम्परेचर हे पंचवीस डिग्रीपेक्षा जास्त जाणं, ही या रोगास हे वातावरण असं अनुकूल राहतं. सुरुवातीला मित्रांनो त्याच्यावरती ब्ल्यू कॉपर आणि व्हॅलिडामायसिन, ब्ल्यू कॉपर पंपाला चाळीस ग्रॅम, व्हॅलिडामायसिन चाळीस एम एल अशा पद्धतीनं पहिला एक स्प्रे घ्यायचा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्याचा नियंत्रण करता येईल मित्रांनो.
आणि तिथून दहा ते पंधरा दिवसांना दुसरा स्प्रे घ्या मित्रांनो. एक इंडोफिलचं एक अवतार नावानं बुरशीनाशक येते मित्रांनो, चांगल्या प्रकारे काम करते. त्यात हेक्झाकोनाझोल प्लस झायनेब आहे मित्रांनो. त्या झायनेबमुळे आपल्या पानामध्ये थोडी ग्रीनरी पण चांगल्या प्रकारे येते मित्रांनो. तर ते आपण पंपाला चाळीस ग्रॅम चाळीस ते पन्नास ग्रॅम घेऊ शकता मित्रांनो. आणि त्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने एक स्टेप्टोसायक्लिन टाकू शकता. आणि ते स्टेप्टोसायक्लिन टाकताना मित्रांनो हे कोमट पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आधी, नंतर पंपाला टाकायचं. सहा ग्रामची पुडी असते, एका पुडीमध्ये आपण तीन पंप करायचे मित्रांनो स्टेप्टोसायक्लिनचे. त्यामुळे आपल्याला चांगलं आपल्याच्यावरती आपल्याला नियंत्रण मिळते मित्रांनो या रोगावरती. आणि त्यानंतर मित्रांनो दुसरा तिसरा स्प्रे घ्यायचा आपल्याला ॲजिस्ट्रॉबिन प्लस कासुगामायसिन घ्यायचा मित्रांनो. त्यामध्ये ॲजिस्ट्रॉबिन घ्यायचं वीस ते पंच पंचवीस मिलीच्या जवळपास घ्यायचं, वीस लिटर पंप असेल तर. आणि त्यानंतर त्यामध्ये कासुगामायसिन घ्यायचं चाळीस एम एल मित्रांनो. त्यामध्ये उत्कृष्ट आपलं असं याच्यावरती नियोजन आहे मित्रांनो. पण दळ पडला की एखादं कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही साधं बुरशाचं मारलं सहा कार्बनाझिम कार्बनाझिम प्लस मॅन्कोजेब, तर तुम्हाला तुम्हाला त्याचं पण चांगलं उत्कृष्ट नियंत्रण मिळतं मित्रांनो. पण तुम्ही वेळ चुकू नका, चांगल्या पद्धतीने नियंत्रण करा याच्यामध्ये, कारण की यावर्षी हळदीला चांगले भाव आहे मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्ही जर नियंत्रण केलं तुम्हाला करपा रोगास प्रादुर्भाव पडणार नाही मित्रांनो तुमच्या पिकावरती. तर चला मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि शेअर करा तुमच्या जवळील शेतकरी मित्र बंधू असतील त्यांना शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.